Good morning guys, just कॉलेजशी आलो, कपडे बिपडे घातलं आणि निघलो मॅच खेळायला. आज मॅच आहे तुरमालेला. सो आता जाऊ ग्राउंडवरती, भेटू. काय विराला पेट्रोल लागायला टाइम आहे अक्का. आता पोहोचलेलो आहे ग्राउंड, जस्ट बाहेरच आहे. क्रिकेटचा मॅच चालू आहे. ही मॅच झाल्यानंतर आमची मॅच आहे. जाऊन तिथं पोरं थांबले, तिथं जाऊ. ही आमची टीम इथं पोचलेली आहे. एक माग आलेली आहे गाडी. बघू शकता गाईज, ही आमची टीम बसलेली इथं.
कारण 12 संघ म्हटलं की सेकंड राऊंड दोन ओव्हरच्याच मॅचेस आपल्याला पाहायला मिळतात. कारण तब्बल बऱ्याचशा मॅचेस एका दिवसामध्ये मार्क होती. Right arm over the wicket. Over full toss on साईडच्या रिजनमध्ये मिड ऑन मधून चेंडू अगदी ऑफ साईडला थोडासा टर्न होताना इथे आपल्याला पाहायला मिळतंय. बऱ्याचशा धावा जमा करण्यामध्ये यशस्वी ठरतोय. What a shot. परंतु केतन नावाचा हा गोलंदाज सेकंड ओव्हरमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. इथे पहा, धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 21 धावा धावपटलावरती. ऑन साईडच्या रिजनमध्ये अगदी ताकदीने खेळून काढलेला हा शॉट. इथे पहा, इथे पहा, जजमेंट चुकलं आपल्याला पाहायला मिळते. फुलटॉस बॉल, फटका चांगला आहे. इथे पहा आणि चौकार इथे पाहायला मिळाला. शॉर्ट पिचचा बॉल पुल केलाय. अगदी आपण पाहतोय ऑन साईडच्या रिजनमध्ये यावेळेस सुद्धा प्रहार. What a shot. सुरुवात, पहिला ball, second inning is now start. उंच उडाला, अगदी जजमेंट केलं जाईल का? आणि इथे पाहावं लागेल. आता मागील इनिंग मॅच मध्ये चांगली कामगिरी राहिली होती. तू चल मैं आया. इथे पहा, धावांचं एकही धाव अद्याप आली नाहीये. What a ball, right arm over the wicket. पुन्हा एकदा यावेळेस पहा, इथे पहा, आता मात्र आगले वेगळे शॉट इथे मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बघा, इथे
हा चौकार आपल्याला पाहायला मिळतोय.
आपल्या इथे एक ब्लॉगर बसलेला आहे, आर्यन गोवारी.
11 धावा धावपटलावरती.
भाईचे ब्लॉग सबस्क्राईब करा.
अजूनही 33 धावांची गरज आहे. चार चेंडूचा खेळ बाकी असेल.
भाई इथं बघा ब्लॉग बनवते बसून, आर्यन गोवारी, त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला दिनेश दादा गायकर, आपण कुठे असेल यावं इथे. तुमच्या आयोजकांचा कॉल तुम्हाला येत आहे. आणि असं करत बऱ्याचसा धावांपासून दुसऱ्या संघाला ते मॅच हरावी लागली होती. त्याच्या पुढील मॅच अगदी आपल्या समोर रंगेल एका बाजूला.
दोन राऊंड जिंकल्यानंतर आम्ही पोहोचलो फायनलमध्ये डायरेक्ट. सेमी फायनल पण जिंकलोय.
चला आशिकेश, आपण यावं.
आता सेमी फायनल पण जिंकलोय, तर गेलो सेमी फायनलमध्ये, जिंकलेलो आहे सेकंड राऊंड पण.
केलं जातं. तुरमाले संघाने चला तुमचा
आता डायरेक्ट फायनलमध्ये गेलेलो आहेत आम्ही. हे बघा टीम आता आतमध्ये नाही.
काय आमच्यापर्यंत पोहोचवा आणि त्वरित आम्ही विनंती करू, निर्णयाला त्वरित सामोरे जा.
या खंबीर समर्थक सायरस गुडे. आता इथे टीम आमची बाहेर, तर जाऊन बसतो आम्ही तिथं बाहेर. तिथं कोपऱ्यात, एका कोपऱ्यात जातो, काहीतरी खातो पितो. ही बघू शकता आमची टीम.
चला विचुंबे टीम, दोन अंपायर.
हाय गाईज, आता मॅच वगैरे झाली आमची, चाललो आम्ही खायला. लय भूक लागली, मॅच चालू आहे तर आज टाइम आहे. जशी जेवण वगैरे काय नव्हतं आलो, तर निघतो आता. बघू बाहेर जाऊन कुठं काय चांगलं खायला भेटते का. हे मागं आलं, हे पण चाललं आमच्या मध्ये आता खायला तिकडं. चला आता भेटू तिथं खायला जाऊ तिथं. चालू आहे हायवेला आम्ही, काही चांगला दिसत नाही कुठं, काही धाबा दिसत नाही, काही दिसतच नाही. तर काय आलो बाजूला दिसतंय गोल्डन बेल हाय वाटतं उघडा, जाऊन बघू. उघडा असलं तर बसू, नाही तर मग जाऊ दुसरं कुठं कुठं ते जाऊन बघतो आम्ही चांगला आहे का. हे आहेत माग आपले आलेले अंडी. फिरायला बसायला जेवायला. आता आपली आहेत माणसा जेवायला. आता आम्ही जेवायला आलो, जेवण झालं, जातो मस्त मॅचला. गाईज, आजची पार्टी आर्यनकडून आहे. हे बघ, हे विराज, विराज इकडे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
हे बघा हसते बघा किती. हे गाईज बघा किती हसतंय. आता झालं आमचं जेवण बिवण चालू आहे. आता मॅच लागेल आमची. डायरेक्ट भेटतो ग्राउंड वरती. मस्त की जेवलो, पोट भरलाय. तर बघू शकतो मी विराज भाई येताना येताना पुरं आमचे. आता परत चाललो आम्ही गोल्डन बेलला, कारण आज राईस पाहिजे होता आम्हाला. आल्यावर सांगितलं का राईस आणत होता, पण आता परत चाललोय, तर जाऊन बघू राईस भेटला तर आणू, नाही तर मग आता परत खाली द्यायला लागेल. तसा गेलोय तसा.
दिले 4-5 दिवस.
हे बघा रस्ता बघा आपला कसा आहे. हा, तर आज आपल्या भाईला सुट्टी दिलेली आहे, कारण आपली संडेला पण नाईटला मॅच आहे. नाईटची मॅच पण खूप मजा येणार आहे. आणि आता सध्या आमचा संघ थोडा मेहनत करून आलेला आहे पुढं आणि चांगला यश सुद्धा मिळत आहे आम्हाला. तर यापुढं अजून मेहनत करू आणि येऊ थोड्या दिवसात टॉपला. तुला आता मी इथं ऑर्डर वगैरे दिलेली आहे इथं दादाकडं. हे बसलेलं ऑलरेडी पोहोचलेलं होतं, हे आम्हाला सांगला पण नाही, तरी आला सत्यम पण इथं बसलेला येऊन सांगला पण नाही चाललोय म्हणून. तर आता ऑर्डर भेट दिली, ऑर्डर होईपर्यंत काहीतरी टाइमपास करतो बाहेर. हे नुसतं आलं, आता टाइमपास करत करत आलो बाहेर मी. हो आता आपला सिद्धू भाई तो उभा आहे. हॉटेल गोल्डन बेल स्वस्तात मस्त काम, बघू शकतो तुम्ही.
तिकडे टाइमपास होणार. अरे गाडी लावला ना, कुठं गेला का पत्त्याच नाही म्हणा. त्याला शोधतो आम्ही, ज्याला इकडून तिकडून पलतोय तर भेटला त्याचे 2-3 चापटे होतो. इथं ऑर्डर दिली ना, कुठं गायब झाला का पत्त्याच नाही गायब. काय करायचं आता, आपला मित्र आहे, समजून घ्यायला लागतंय. समजून घ्या ना, हात ना बोट दिलं काही हात पकडतात, काय सांगायचं ना. आता राईस वगैरे घेऊन निघलेलो आहे. आता आपण तुम्हाला गावात आहे, ग्राउंडच्या दिशेने चालू आहे. मॅच लागलाच आमची, कारण आता ज्या आधीची मॅच बामणडोंगरी आणि समोर कोण टीम होती काय माहिती, मॅच चालू होती. आम्ही ऑर्डर राईस आणला, आम्ही घेतला राईस वगैरे, जाऊन भेटतो तुम्हाला ग्राउंडवर. आज तर जिंकणार आहेतच, जिंकायला लागेल. परत आजची मॅच झाली का संडेला परत आमची मॅच आहे नाईटला, हा पण आपला व्लॉग येईल, व्लॉग नक्की बघा. लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. आता परत चालू आहे मस्त चिट्टी उचला. शैलेश काका बाई चिट्टी उचलणार आहे. बाय भेटला आमचा कामच होईल. सिद्धू बाई काय म्हणणार तुझा?
काय नाही, आम्हाला बाय भेटले पाहिजे.
भेटेल ना का बाई? हा
100% क्या बोला तूने?
हा द्या बाय, बाय भेटेल ना आपल्याला?
100% बाय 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 नाही भेटली तरी फायनल 100% मारू आम्ही.
हा 100% फायनल मारू. आता लई मेहनत चालू आहे आमची. आता ही मॅच झाल्यानंतर परत आमची 5 तारखेला नाईटला मॅच आहे. डेला पण आहे ना आपली, 5 तारखेला डेला पण आहे. तर बघा या जमलं तर नाईटला इथं आहे मोरब्याला, मोरब्याला ना टेंबडा, टेंबडा, टेंबडा नाईटला आहे.
मोरपेला नाही रे, टेंबडा नाईटला टेंबडाला आहे.
तर या बघायला तिथं मॅच लागलेले आता जस्ट.
आणि रोशनदादांना विनंती आहे यावं आपण मंचावरती आणि आसन ग्रहण करावं.
बघू शकतो तुम्ही विराज भोईर
यस, प्रकाश दादा पाटील आमचे
आमच्या टीमच्या बॅटी धरणारा माणूस आहे विराज.
सन्मान केला जातोय.
याला ठेवला बॅटी धरायला.
तर मी विनंती करतो की आपण जोडी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळेल विचुंबे संघाची. हा सेमीफायनलचा सामना आहे. यामध्ये मात्र जो संघ परास्त होईल त्याला तिसरा क्रमांक मिळणार आहे आणि जो संघ विजय होईल तो फायनल मध्ये प्रवेश.
वाईड आहे, वाईड आहे, वाईड आहे, वाईड आहे.
इथे मात्र अगदी आपण पाहिलं.
तिसरा नंबर. हे बघू शकता आपली गँग.
तर मी विनंती करतो बामणडोंगरी संघ आपलं कोणी प्रतिष्ठित मान्यवर असेल तर कृपया आपण त्यांना मंचावरती पाठवावं.
सारज भाई
भैरवनाथ विचुंबे संघ आपले देखील कोणी अतिथी मान्यवर असेल तर कृपया त्यांचा मान सन्मान केला जाईल.
मित्रांनो, आपण पाहतोय एक चमचमती ट्रॉफी आहे, वायरलेस स्पीकर आहे, खूप चांगला या ठिकाणी मान सन्मान केला जातो. चांगलं भरीव पूर्ण हे बक्षीस आपण पाहतोय. नक्कीच 3 षटक फेकले मित्रांनो. अविनाश याने 14 रन दिल्या, 14 फक्त धावा दिल्या आणि 6 विकेट मिळवले. जोरदार ठेवलंय. आयोजकांचं मी सुद्धा मनापासून अभिनंदन करेन.
बघा गाईज, बेस्ट बॉलर काय केला इथंच लगेच ओपनिंग.
तर जे मॅन ऑफ the सिरीजची ट्रॉफी आहे ते आपण गुलदस्त्यात ठेवूया आणि वळूया थर्ड क्रमांकाकडे. तर तृतीय क्रमांक पटकावला विचुंबे संघ, भैरवनाथ विचुंबे संघ ठरला तृतीय क्रमांकाचा मानकरी.
आम्ही पार्टी अर्धा फुटबॉल
मी त्यांच्या सर्व खेळाडूंना, त्यानंतर त्यांच्या कोण मान्यवर असेल त्यांना, तर मी विनंती करतो मान्यवरांना.
मी मान्य श्री शरददादा वांगीलकर यांना विनंती करतोय आणि ऍडव्होकेट निलेश आतमोडे यांना सुद्धा विनंती करतोय की आपल्या हस्ते ही ट्रॉफी प्रदान करायचे. तर नक्कीच स्पीकरचा या ठिकाणी खोलून बघून वापर करून बघतायत. जर बंद असेल तर आपल्याला रिप्लेसमेंट दिलं जाईल. वाचते सुद्धा तुम्हाला नाही आवडलं तर मला द्या, मी वापरेन. खरोखरच चांगली या ठिकाणी खेळी दाखवली विचुंबे संघाने. आता आपण पाहूया, जाऊयात द्वितीय क्रमांकाच्या संघाकडे. तर सेकंड प्राइज मिळतोय बामण डोंगरी संघ. तर आपण यायचंय, मी मान्यवरांना विनंती करतोय.
बघा भाई.
ऑडियन्स पोल खेळाडू कोण असेल तर नक्कीच बरेच नाव आमच्याकडे आले, परंतु ज्याने फक्त 23 चेंडू मध्ये 81 धावा कुठून काढल्या असा शिवते संघाचा शुभम मुद्रे. जोरदार टाळ्या होत्या शुभमसाठी. खूप चांगली खेळी, होम ग्राउंडवर चांगली खेळी करून दाखवली. आणि आपण पाहतोय या वर्षामध्ये अतिशय फॉर्मात असणारा या ठिकाणी 25,000 रुपये रोख रक्कम आणि चमचमती भव्य दिव्य अशी ट्रॉफी.